जांभळा आवडतो, ग्रीन आवडतो, ब्राईट आवडतात.
येस.
मग कधीतरी हॉलिवूडचे स्टार विचारले जातात, अचानक ते सिनेमे विचारले जातात.
हम्म, हम्म.
मी बरेच बघते, पण मी जरा साऊथ इंडियन सिनेमे खूप बघते.
हम्म. कशी आहेस मैत्रिणी? सो आपण आता आहोत महाराष्ट्राचा फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या अलका मॅम माझ्यासोबत आहेत. कशा आहात तुम्ही?
मस्त मस्त, मला बरं वाटतंय. तुला वेगळे एक तुमचं ऍप सुरू झालंय त्याबद्दल आधी मनापासून शुभेच्छा.
Thank you, thank you so much. आणि आपल्या सगळ्या मैत्रिणी उत्सुक आहेत. सो रेड कार्पेट म्हटल्यावर आपल्या बायकांचं ना थोडंसं असं असं फार वेगळं होऊन जातं, कारण काय बरंच काय काय येतात. तुम्ही म्हटल्यावर साडी ही तर म्हणजे आम्ही वाट बघत असतो की कधी तुम्हाला बघतोय आणि कोणती साडी अं, आज अं, नेसायची.
बरोबर आहे. आज <laughs>
सो काय असतं जेव्हा रेड कार्पेटवर जायचं असतं?
असं काही नाही, मला एकतर काठापदराच्या साड्या फार आवडतात. मग पैठणी असतील, कांजीवरम असतील, तर माझा म्हणजे एक तर चॉईस तोच आहे, त्याच मला जास्त आवडतात, त्यामुळे मी त्या कॅरी करते.
येस, आणि तुम्हाला त्या खूप छान दिसतात.
<laughs>
सो आपण पटकन ना अ, एक रेड कार्पेट रॅपिड फायर खेळणार आहोत, because आपण रेड कार्पेटवर आहोत. फेवरेट कोण रॅपिड फायर खेळणार आहोत. Ready ma'am?
Yes.
So जेव्हा असं एखादं रेड कार्पेट असतं तेव्हा तुमचा फेवरेट लिपस्टिक शेड कोणता?
पिंक आणि लाईट ऑरेंज, म्हणजे पीच कलर वगैरे.
ओ ओके. सो मज्जा पिंकचा पिंक आलेला आहे.
हो. <laughs>
लुक तर माहितीये, पण फेवरेट लुक मध्ये समजा निवडायचं झालं पैठणी किंवा कांजीवरम किंवा नारायणपेठ, तर कोणती निवडाल?
पैठणी.
ओके. फेवरेट दागिना कोणता असतो?
mangalsutra.
आहा, क्या बात आहे. फेवरेट कलर जर रेड कार्पेट साठी विशेषतः असेल तर असं काही असतं का की हा नेसावा, हा घालावा?
जांभळा आवडतो, ग्रीन आवडतो, ब्राईट आवडतात.
येस. अवॉर्ड असतात, त्यामुळे फेवरेट कॅटेगरी कोणती असते जिकडे ना त्याची उत्सुकता असते नेहमी?
म्हणजे इथे मला महाराष्ट्राचं फेवरेट कोण का आवडतं, एकतर माहिती नसतात बक्षिसं बऱ्याच वेळा, आणि ती तशी आता नॉमिनेशन्स असतातच, पण इथून प्रेक्षकातून निवडून दिलेले असतात, त्यामुळे जास्त विशेष कौतुक वाटतं.
हम्म. हम्म. वा, ओके.
येस.
कोणाला भेटण्यासाठी उत्सुकता असते जेव्हा रेड कार्पेट वरती येतात तेव्हा की ही व्यक्ती भेटणारच आहे?
माझ्या मैत्रिणी माझ्या काळातल्या सगळ्याच, म्हणजे निवेदिता असू दे, निशी असू दे, वर्षा असू दे, आमची प्रिया, सगळेच जण, मजा येते.
हम्म. आजवरचा फेवरेट रेड कार्पेट लुक कोणता राहिलाय तुमचा?
नाही, मला साडीच आणि नेहमीचा पेहराव नेहमीचा.
राईट राईट. कोणतं रेड कार्पेट आहे आयुष्यातलं जे आयुष्यासाठी लक्षात राहिलेलं आहे कायम?
मला तसं आपलं झीचे सगळेच होतात जेव्हा इव्हेंट, तेव्हाही मला मजा येते, प्रत्येक वेळी येते. मग कधीतरी हॉलिवूडचे स्टार विचारले जातात, अचानक ते सिनेमे विचारले जातात.
हम्म, हम्म.
मी बरेच बघते, पण मी जरा साऊथ इंडियन सिनेमे खूप बघते.
हम्म, हम्म.
म्हणजे अगदीच मला काय म्हणतात आपण ते सायक्लोपीडिया, तसं सगळं आहे, एवढं एवढं म्हणजे मी एवढे बघते.
हो हो, तसं. ओ
तर मग त्यावेळी कधीतरी गोंधळायला होतं, पटकन कोण सांगावं, सिनेमा काय सांगावा, असं होतं ते.
<laughs> सो अलका मॅम, मगासपासून मी बघते आणि mangalsutra तुम्ही मगा मगाला म्हणालात तेव्हापासून त्या mangalsutra कडे लक्ष गेलंय माझं. वेगळी डिझाईन आहे, काय खासियत आहे त्याची?
काय नाही, मोती आहेत वेगळे आणि लॉकेट वेगळे आहे खरं तर, आणि मजा येते मला अशी वेगवेगळी थोडी मला ठसठशीत अगदी काळे मणी चांगले दिसले पाहिजेत अशी mangalsutra खूप आवडतात.
हम्म. हो. वा. सो येस, जाता जाता अलका मॅम, तुम्ही आजपर women ओरिएंटेड इतके सिनेमे केले आहेत आणि प्रत्येकीला काहीतरी दिलंय तुमच्या प्रत्येक सिनेमाने. आज मज्जा पिंकची पै- प्रत्येक मैत्रीण तिथे वाट पाहते, जाता जाता तिला काय सांगू पाहता?
एक तर तुम्ही खूप अ, वेगवेगळे विषय घेता हे याबद्दल मी चित्राक्षी मनापासून कौतुक करेन की अ, म्हणजे असं नाही की फक्त बायकांची आवड, त्या काय करतात वगैरे नाही, पण त्यांची पडद्यामागची बाजू की ती काय करते, सोशल वर्क किंवा तिला तो सोशल अवेअरनेस किती आहे. आपण बऱ्याच वेळा पडद्यावर फार अशा भूमिका करतो, पण प्रत्यक्षात कशा आहोत हे लोकांना बघण्याची फार उत्सुकता असते. तर मला ते जास्त महत्वाचं वाटतं आणि ते तुम्ही बाजू दाखवता.
नक्कीच ma'am, thank you so much. So आज अलका मॅम पहिल्यांदा आपल्याशी बोलल्यात, लवकरच पुन्हा काहीतरी छान छान करणार आहोत.
मस्त विषय घेऊन येऊ.
येस, नक्कीच.
<laughs> Yes, bye bye.
Thank you, thank you so much ma'am, thank you.